तर नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडणार आहे. शपथविधी सोहळा पार पडलेला आहे आणि दुसऱ्याच दिवशी या संदर्भात बैठक होते. संध्याकाळी नवी Delhi त बैठकीचं आयोजन केलं गेलंय. पंतप्रधान कार्यालयात मोदींच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही होणार आहे. पंतप्रधान कार्यालयात या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. एक दिवसापूर्वी शपथविधी सोहळा पार पडलेला आहे आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही होणार आहे. पंतप्रधान कार्यालयात संध्याकाळी या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. रविवारी संध्याकाळी मंत्रिमंडळाची शपथविधी सोहळा हा पार पडलेला आहे आणि लगेचच एक दिवसानंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही पार पडणार आहे. पंतप्रधान कार्यालयात या बैठकीचं आयोजन केलं गेलंय आणि या बैठकीला पंतप्रधान Narendra Modi हे संबोधित करतील. पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. तर नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही संध्याकाळी होती आहे. रालोआचा सरकार शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर लगेचच कामाला लागलेला आहे. एक दिवसापूर्वी शपथविधी सोहळा पार पडला आणि लगेचच दुसऱ्या दिवशी नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही होती आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. पंतप्रधान कार्यालयात या बैठकीचं आयोजन केलं असून Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन केलं गेलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, खरं तर एक दिवसापूर्वी शपथविधी सोहळा झालेला आहे आणि लगेचच मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडते. कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे या बैठकीत असू शकतात?
जगदीश, एक दिवसापूर्वी शपथविधी जो आहे तो पंतप्रधान Narendra Modi यांचा पार पडलेला आहे आणि लगेचच दुसऱ्या दिवशी ऍक्शन मोडवर जे आहे ते कॅबिनेट मंत्रिमंडळ आलेलं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच आता पावसाळा आहे, त्यामुळे केंद्रीय केंद्रातून कशा प्रकारे मदत जी आहे ती प्रत्येक राज्यामध्ये पोहोचवली जाऊ शकते या संदर्भात एक मोठे मोठा निर्णय होऊ शकतो, कारण प्रत्येक राज्यामध्ये पावसाचा मोठा फटका बसलेला पाहायला मिळतो.
जी
त्यामुळे अपघातग्रस्त असतील, त्याचप्रमाणे काही दुर्घटना घडल्या तर केंद्रातून कशा प्रकारे मदत तातडीची मदत पोहोचवली जाऊ शकते या संदर्भात काही निर्णय होऊ शकतात. त्याचप्रमाणे देशाच्या महत्वपूर्ण असे निर्णय या संपूर्ण बैठकीतून होऊ शकतात, कारण मोदींना शंभर दिवसांमध्ये आपलं काम जे आहे ते देशापर्यंत पोहोचवायचं आहे आणि याचसाठी ऍक्शन मोडवर आजपासूनच मोदी सरकार आलेलं पाहायला मिळतंय. जगदीश.
जी कुणाल, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.